कालच संध्याकाळी खुडून आणलेली ही जांभळं आहेत, शेतातली आहेत आणि शेतातली आहे सांगताना मला खूप आनंद झालेला असतो, कारण घरची कोणतीही गोष्ट मिळणं आजकाल अतिशय अशक्य आहे. याकरता आपण नारळ वापरणार आहोत, साखर, किसमिस, हवे असतील तर बदाम, ड्रायफ्रूट तुम्ही कोणतेही घालू शकता किंवा नाही घातलं तरी याची पण चव खूप छान होईल. आपण आता बनवणार आहोत जांभळी वड्या किंवा जांभळाच्या वड्या. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर नेहमीप्रमाणे स्वागत आहे. तर आपण बघणार आहोत जांभळाच्या वड्या. आपण जसा यामध्ये नारळ वापरणार आहोत, बाइंडिंग करताच आहे तो केवळ. आपण ही जांभळं पाण्यामध्ये घातलेली आहेत, पण ती इतकेही तास पाण्यामध्ये घालायची नाही आहेत की त्यांनी रंग बदलून जातो जांभळाचा आणि चव पण बदलते. ही जी जांभळं आहेत ती अतिशय गोड आहेत, कुठेही घशाला खवखवत वगैरे नाही. त्यामुळे ह्याच घरच्या शेतातल्या जांभळाचा मी वड्यांसाठी उपयोग करते. सगळी जांभळं आपण धुवून घ्यायची आहेत. दोन तीन पाण्यामधनं आपण ही धुवूया. धुतल्यानंतर आपण थोडीशी ती फडक्यावर घालूया. ही काही अर्थात आपल्याला वाळवायची नाही. आता याच्या आपण बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. सहज असं सोललं जात आहे, जेवढं जांभूळ सहज सोललं जातं तर ते गोड निघतं. याची बी पण खूप मोठी नाहीये, अजिबात तोठरा बसत नाही घशाला, अशीच ही जांभळं आहेत. आणि डायबिटीस असेल तर ती रेसिपी नक्की अशांकरता उपयोगी आहे. डायबिटीस असताना जांभळं खावीत असं म्हणतात ना, ही अशांकरता नक्की ह्या वड्या खाता येतील, पण त्यामध्ये साखरेचं प्रमाण आपल्याला खूप कमी ठेवायला लागेल, जेवढं शक्य आहे तेवढं कमी. जसं आपण मोरावळा करतो तसं या आधी जेव्हा जांभळं निघालेली होती तेव्हा मोरांभूळ हा प्रकार मी दाखवलेला होता. मोरांभूळ म्हणजेच मोरावळा किंवा मोरांबा याप्रमाणे जांभूळ जॅमसारखं ते आपल्याला ब्रेड बरोबरही खाता येतं. ते मोरांभूळ चांगल्यापैकी पाकामध्ये पाकवलेलं असल्यामुळे साधारणपणे वर्षभर ते टिकतं, पण तरीही आपण फ्रीजमध्ये ठेवायला हरकत नाही. हा आपण जांभळाचा रस काढून घेतलेला आहे, तो गाळण्याची काही आवश्यकता नाही आहे. सालामध्ये सगळं काही सत्व आहे, त्याच्यामुळे काढून घ्यायचं नाही आहे सालं वेगळी याची, आपोआप एकमेकांमध्ये ती मिसळून जातात नारळाबरोबरच. जेवढी आपण साखर घेतली ना एक वाडगा, कमी हवी असेल तर आपण यातली कमीही करू शकतो, पण वड्या पडण्याच्या दृष्टीने जेवढी आवश्यक आहे तेवढी आपल्याला घालायची आहे. त्याचप्रमाणे हा जांभळाचा रस काढलेला आहे. हा नारळ आहे तो आपण खोवून घ्यायचा आहे. साधारण तिन्ही एकसारखं असलं पाहिजे एवढं आपण बघूया.
हे खोबरं आहे ते आपण थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत, म्हणजे थोडेसे तुकडे वगैरे असतील तर एकसारखं होईल म्हणून. या सगळ्याला खरं तर अजिबात प्रमाण नाही, पण आपल्याला साखरेचा अंदाज यावा म्हणून आपण हे प्रमाणामध्ये घेतोय. यामध्ये आपण साखर घालून घ्यायची आहे. पहिल्यांदा अंदाजाने आपण पाऊण वाडगा असं आपण साखर घालणार आहोत. आणि हा जांभळाचा रस, तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर घातली तर छान लागेल. आणि आता हे सगळं छान ढवळायचं आहे. सुंदर आणि आकर्षक असा रंग आलेला आहे. आता घट्ट होईपर्यंत तो कितपत टिकतोय याची शंकाच आहे, पण चवीला ही जांभळं असल्यामुळे छानच लागणार आहे. हे आपण चांगलं मिश्रण वड्या पडेपर्यंतच ढवळत राहायचं आहे आणि नारळाच्या जशा आपण वड्या करतो तशाच या तयार होणार आहेत. खवा किंवा मिल्क पावडर यामध्ये तुम्ही जर असेल तर घालू शकता. ज्यामध्ये आपल्याला वड्या पाडायच्या आहेत त्याला आपण तूप लावून घेऊया. हे मिश्रण किती वेळ गॅसवर ठेवायचं तर कडेने असं कोरडं होत येतं तिथपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. हे आता घट्टसर असं मिश्रण झालेलं आहे, पण अजून वड्या पडण्या इतकं त्याला खुटखुटीतपणा आलेला नाही. छान आता घट्टसर हे मिश्रण झालेलं आहे. आणि कडेने तुम्हाला दिसेल की असं सुकं सुकं होत आलेलं आहे. त्यावेळेला गॅस बंद करायचा. रंग जरी तुम्हाला जांभळा नाही असं वाटत असेल तरी त्याची चव तीच राहणार आहे. या वड्या नक्की आवडतील. गॅस आता बंद करूया आणि थोडा वेळ असं ढवळत राहूया, म्हणजे त्याला नितळपणा येतो. कोणत्याही वड्या गॅस बंद केल्यानंतर पुन्हा थोडा वेळ ढवळत राहायच्या, म्हणजे छान अशा सॉफ्ट होतात. यामध्ये आपण किसमिस थोडेसे घालून घेऊया. मिश्रण आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. थोड्याशा निवल्यावर पसरून घेऊया. आपण या जांभळाच्या वड्या पाडलेल्या आहेत, जांभळी वड्या असं आपण याला म्हणूया. थोड्याशा निवल्यावर आपण त्या कापणार आहोत आणि याच्यावर पण ड्रायफ्रूट्स घातलेलेच आहेत, जे अवेलेबल असतील ते तुम्ही घाला. याप्रमाणे आपल्या नारळ आणि जांभळाच्या वड्या तयार आहेत. तुम्ही नक्की करून बघा, अगदी जरूर आवडतील. घरची जरी जांभळं नसली तरी विकतच्या सुद्धा याप्रमाणे छान लागतात. फक्त मगाशी म्हटलं तसं मोठी जांभळं घ्यायची नाही याच्याकरता, मध्यम असलेली घ्यायची, म्हणजे तोठरा बसत नाही आणि अतिशय सुंदर अशा वड्या तयार होतील. व्हिडिओ तुम्हाला जर आवडलेला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद. भेटूया अशाच छान व्हिडिओसह. धन्यवाद.